काय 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 टाकलं आता? मसाले.
मसाले टाकले.
आणि
आलं लसूण पेस्ट.
हे कुठं टाकलं?
हा आपलं काळा मसाला.
काळा मसाला.
काळा मसाला का?
घरगुती काळा मसाला.
अच्छा, तुमचा स्पेशल मसाला, सिक्रेट स्पेशल मसाला.
स्पेशल मसाला. बोनलेस केलं तुला पाणी.
अच्छा. इथं चिकन फ्राय करून घेतो तुम्ही आता.
हा.
पाहुणचार स्पेशल चिकन थाळी लागते, ते कशी चालली ते बघूया.
भाकरी.
भाकरी करताय, बाजरीची भाकरी ना?
हा.
चिकनचा ठेचा असणार आहे.
चिकन खडा.
चिकन खरडा, अच्छा, तो स्पायसी असेल.
Medium spicy.
Medium spicy, okay. Chicken खरडा म्हणजे चिकनचं एक मीडियम स्पायसी असं असणार आहे, ते बघूया आपण आता. ही आहे बाजरीची भाकर, तर ते आता होतं स्पेशलमध्ये. आणि ते लसूण कट करून झालंय खरड्यासाठी.
आले आपले.
चिकन खरडा होतोय मस्त स्पायसी, मिडियम स्पायसी असणार आहे, पण टेस्ट एक नंबर असणार आहे. हा तयार झाले आता खरडा, स्पेशल चिकन खरडा. खूप ते भाकर होते बाजरीची, एक झाले आणि एक आता चालू आहे. खरडा लागतो डिशमध्ये आता.
चिकन फ्राय काळा मसाल्यामधला.
हा चिकन फ्राय ना?
काळा मसाल्यामधला.
हा काळा मसाल्याचा चिकन फ्राय आहे. हे बघा, भारी. आता एक डिश लागते की रोहू मच्छी आहे ना? रोहू मच्छी आहे, ती आता फ्राय होते. आता बिर्याणी फ्राय होते, चिकन बिर्याणी आहे ती आता तयार होते. अंडा फ्राय, बॉईल अंडा फ्राय आहे आणि रोहू मच्छी पण प्लेटमध्ये लागते. ते पण आता बिर्याणी पण आली प्लेटमध्ये. आता काय काय येणार आहे ते सगळं एकदम सांगणार आता. मी सोबत बाजरी भाकरी पण लागले आता आणि सोबत हे पण आहे Thali. हा आता चिकनचा रस्सा आलाय आणि कोथमिरी मस्त गार्निश केली आहे दादाने. क्या बात आहे. या ठिकाणी चिकन आळणी असणार आहे.
फायनल
चिकनचं सूप म्हणता येईल ना?
चिकन.
एक चिकन आळणी.
कोशिंबीर.
काय काय असणार याच्यामध्ये?
पाहुणचार स्पेशल थाळी, आणि रस्सा, कोशिंबीर, चिकन फ्राय, रस्सा, चिकन खडा बॉईल फिश आणि बिर्याणी, कांदा लिंबू, बाजरीची भाकर.
हा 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 बिर्याणी आणि बाजरीची भाकरी. पाहुणचार स्पेशल Chicken Thali आहे. कुठे यायचं दादा हे इथं?
आपलं घोडेगावमध्ये.
घोडेगाव मंचर रोड,
पूजा गार्डन समोर.
पूजा गार्डन समोर पाहुणचार हॉटेल.
पाहुणचार हॉटेल.
नंबर काय तुमचा?
9604449516.
धन्यवाद दादा. तुम्हाला ट्राय करायचं असेल तर प्लीज पाहुणचार हॉटेलमध्ये ही Chicken Thali आहे, ती पण स्पेशल Thali, नक्की ट्राय करा आणि नक्की दादांना भेट देणे. आपल्या चॅनलचं पण नाव सांगा, Ghute food blog.
खाणार आहे.
तर स्पेशल Chicken Thali नक्की बघा. हा चिकनचा पीस आहे. खरंच टेस्टी आहे आणि सॉफ्ट पण आहे. खरं ट्राय करूया.
हा व्हिडिओ आवडल्यास Please like, share, subscribe करायला विसरू नका Ghute Food Vlog या YouTube चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नक्की तुम्ही भेट द्या पाहुणचार स्पेशल नॉनव्हेज रसा भाकरी मांसाहारी खानावळ, घोडेगाव मंचर रोड. आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नक्की या हॉटेलला व्हिजिट द्या.
हा रस्ता आहे मंचरचा आणि इकडचा गेला घोडेगावला. आणि इथे आहे पाहुणचार स्पेशल नॉनव्हेज रसा भाकरी आणि मांसाहारी खानावळ. प्लीज या आणि व्हिजिट करा इकडं.